गाड्या सुटल्या. या मैदानातला सेमी फायनल दोन सुटला. दोन मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे.
सुंदर गाड्या पाहताय, सुंदर अशी लढत आहे. अजितदादा केसरी सन दोन हजार चोवीस दुसऱ्या पर्वातला दुसरा मैदान. आणि कॉकटेल वाल्या पलीकडे बकासूर सर्जा, तिकडे सिकंदर. लढत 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 लढत
लढत झाले. अलीकडे बकासूर आणि सर्जा पाला, पलीकडे सुंदर आणि अर्जुन पाला आणि दोघांना या ठिकाणी टक्कर झाला. अलीकडे कॉकटेल आणि वादळ पाला. काटा किरलढत झाली दोन मध्ये.
अलीकडे होता कॉकटेल आणि वादळ. दोन नंबरला बकासूर सर्जा, तीन नंबरला सुंदर. लढत झाल्या. हा सेमी फायनल दोनचा निकाल. दोन मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी आनया सूरज भोईटे भिकोबा नगर या गाडीचा प्रथम क्रमांकाला. विजेत्या गाडी मालकाचा, चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवा पाला नासा प्रसन्न मोहेश्वर कुमार सुसगाव, सचिन शेठ गलत वरचवले.